हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. पाऊस मस्त जोरदार सुरू झालेला आहे. 2 दिवस झाले पाऊस थांबायचं नाव घेत नाही आहे. खूप छान असा 2 दिवस झाले पाऊस कंटिन्यू पडत आहे. तसाच गावालाही पडला पाहिजे, कारण की दोन्हीकडे आवश्यकता आहे, गावीसुद्धा आणि इथेसुद्धा. चला तर ही झाली <laughs> पावसाची अपडेट. आता बघूया मी जेवणासाठी काय बनवते. तर आज मी सुकटाची चटणी बनवते, वांगं आणि बटाटा घालून. तर कांदा टोमॅटोमध्ये फोडणी देऊन हिला आता पाणी टाकून थोडंसं शिजायला ठेवून देणार आहे. आणि रात्रीच मी आहे ना पीठ जास्तच मळून ठेवलं होतं. म्हटलं सकाळी बरं वाटतंय नाही वाटतंय म्हणून मग मी जास्तीच रात्री पीठ मळून ठेवलं होतं. थोड्याशा चपात्या रात्री केल्या, बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि सकाळी प्रथमला टिफिनसाठी मी पास्ता बनवला होता, तर तोसुद्धा इथे थोडासा उरला होता म्हणून मी काढून ठेवला होता. हे आता फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत. तर सुकटाची चटणी पण शिजत आलेली आहे, छान लागते अशी. अशा पद्धतीने नक्की करून बघा. इथे चहासुद्धा रेडी आहे, यांना चहा नाश्ता देते. आणि एवढं करता करता माझ्या पोळ्यासुद्धा झालेल्या आहेत, चपात्या सॉरी झालेल्या आहेत आणि यांचा टिफिन भरून मी रेडी करून दिलेला आहे. जेवायला या सर्वांनी. तर जेवणामध्ये बनवले अंड्याचं कालवण आणि सुकट वांग बटाटा घालून, जे की सकाळी तुम्ही पाहिलीच. तर जेवायला या. तर प्रथम पण जेवतोय. हॅलो, तर आता मला एकदम छान वाटतंय, म्हणजे एकदम म्हणजे एकदम बरं वाटतंय. आणि डोकं वगैरे दुखायचं पूर्ण थांबलंय, सगळं दुखत होतं माझं पूर्ण थांबलं. आणि गोळ्या पण सगळ्या संपल्या, म्हणजे डॉक्टरच्या ज्या चालू होत्या त्या पण. आणि दुसरी गोष्ट, वाफ वगैरे घेऊन सगळं म्हणजे घरचं पण थोडंसं करून बऱ्यापैकी फरक पडला. आणि डोकं महत्त्वाचं म्हणजे थांबलं माझं दुखायचं, सर्दी कमी झाली, त्यामुळे डोकंच खूप दुखत होतं, त्यामुळेच अर्धी कणकणी यायची मला. आणि होते कसं, ज्या गोळ्या होत्या चालू, तर त्याच्यामुळे तोंड कडू पडतं सारखं. गोळ्या खाल्ल्या ना की खूप तोंड कडू पडतं आणि तापामध्ये तर पडतंच पडतं. त्यामुळे सारखं चॉकलेट आणि साखर खाण्याची इच्छा व्हायची माझी आणि कडू पडत होतं तोंड त्यामुळे. तर माझ्याकडे म्हणजे लक्षातच नाही की चितळेचं गुलाबजामचं पॅकेट आहे, जे की मी यावेळेला डीमार्टमध्ये भरलं होतं आणि लक्षातच नव्हतं माझ्या. तर मी आता बघितलं डब्यामध्ये, तेव्हा होतं हे चितळेचं गुलाबजामचं पॅकेट. मी नेहमी गिट्स आणते, चितळे कधी आणत नाही. यावेळेला पहिल्यांदा मी चितळेचं गुलाबजाम ट्राय करणार आहे. म्हटलं बघूया कसं आहे, सगळे म्हणतात हे चांगलं आहे म्हणून, तर करून टाकते आता. तसंही काही काम नाही आहे, जेवण वगैरे रेडी आहे, दुपारीच जास्त करून ठेवले त्यामुळे. आणि चला म्हटलं करूयात, म्हणजे मग खायला पण होऊन जाईल. करून वगैरे विकत गुलाबजाम आम्ही आणत नाही कधी, मी नेहमी असे गिट्सचे वगैरे घरीच बनवत असते. यावेळेला चितळे आणलेलं आहे. चला आता म्हटलं आहे तर करून टाकूया आणि कसे होतात ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तर मी नेहमी आहे ना गिटचे गुलाबजाम जेव्हा आणते ना तेव्हा मी त्यांना दुधात मळते, त्याच्यावर इन्स्ट्रक्शन दिल्याप्रमाणे. पण चितळेच्या गुलाबजामवर तशा इन्स्ट्रक्शन होत्या की तुम्ही पाण्यामध्ये मळा. तर मी हे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि अगदी सॉफ्ट असा डो होईपर्यंत मळलेला आहे. त्याला जास्त पाणी घालून जोर देऊन मळायचंच नसतं कोणत्याच गुलाबजामच्या पिठाला. जेवढा सॉफ्ट होईल 2 मिनिटात एक सॉफ्ट डो बनून तयार होतो. नंतर मग सुती कपड्याने त्याला झाकून ठेवायचं 5 मिनिटं, तो तसाच सॉफ्ट राहतो. अजिबात जास्त जोर देऊन गुलाबजामच्या पिठाला मळायचं नसतं. त्याच्यानंतर मग मी इथे पाक करायला ठेवून देणार आहे लगेच. पीठ तोपर्यंत 5 मिनिटं बाजूला ठेवलं आहे, भिजेल ते. आणि सांगितल्याप्रमाणे पॅकेटवर 600 ग्रॅम सांगितली होती साखर, पण मी नेहमी 500 ग्रॅमच, म्हणजे माझा जसा अंदाज आहे, मी नेहमी गिटचे गुलाबजाम ज्या प्रकारे करते तर त्याचप्रमाणे मी करणार आहे, त्याच अंदाजाने. तर इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून 2 वाट्याबरोबर आणि 3 वाट्या मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. नाहीतर मग काय होतं, समसमान घेतलं ना पाणी आणि साखर खूप घट्ट सिरप होतं आणि मग खूप जास्त गोड होतात. इतके गोड मला आवडत नाहीत, त्यामुळे मग मी इथे 2 वाट्या साखर आणि 3 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. शुगर सिरप आता इथे रेडी होईल. छान उकळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग मी काय करणार, लगेच गुलाबजाम देखील मी करून घेणार आहे इथे. आणि हलक्या हाताने गुलाबजाम छान छोटे छोटे वळून घ्यायचेत. त्या पॅकेटावर लिहिल्याप्रमाणे 40 गुलाबजाम बनतात याच्यामध्ये मीडियम साईजचे. तर तसे करून घेते आणि हातावर दाब देऊन त्याला कोणतंच क्रॅक राहिलं नाही पाहिजे, असे सॉफ्ट छोटे छोटे गोळे मी इथे बनवून घेणार आहे. आणि आपण जेव्हा पाक करतो ना तेव्हा शक्यतो थोड्याशा मोठ्या भांड्यात, उतळ मोठ्या भांड्यात करावा, म्हणजे मग काय होतं, गुलाबजामची क्वांटिटी जास्त असेल तर ते बसतातसुद्धा आणि छान मुरतातसुद्धा. त्यामुळे मी शक्यतो पसरट मोठं भांडं हे पाकासाठी वापरते. आता इथे गुलाबजाम रेडी झालेले आहेत माझे, थोडेसेच राहिलेत. तर तोपर्यंत मी काय केले, लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे लगेच तेल टाकून मी फ्राय करून घेणार आहे. म्हणजे मग परत ते ठेवल्यानंतर लगेच कडक होतील, त्यामुळे मग मी जेवढे झाले तेवढे मी लगेच फ्राय करून घेणार आहे. आणि गुलाबजाम शक्यतो मंद गॅसवर तळायचे आहेत, बारीक गॅसवर, म्हणजे ते आतपर्यंत चांगले शिजतात आणि गोळी वगैरे काही आतमध्ये राहत नाही. आणि सतत त्यांना पलटी करत राहायचे, म्हणजे ते मस्त शिजतात पण आतपर्यंत आणि छान मुरतात पण. आता इथे जेवढे करून झालेत ना तेवढे मी तळून घेणार आहे गुलाबजाम आणि थोडे राहिले ते सुद्धा करून घेणार आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत मंद गॅसवर मी इथे तळून घेतलेले आहेत. मध्ये 2च मिनटं मी मोठा केला गॅस, कारण की तेल आहे ना पूर्णच थंड झालं होतं एकदम, सगळे गुलाबजाम टाकल्यामुळे त्याचं टेम्परेचर डाऊन झालं तेलाचं. त्यामुळे मग मी काय केलं, थोडासा 2 मिनटं गॅस मोठा केला आणि हे तळून घेतले. नंतर पुन्हा मी बारीक गॅसवर सगळे गुलाबजाम छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतले. आता ह्याला काढून घेते मी आणि पाक पण इथे माझा रेडी झालेला आहे. उकळी आल्यानंतर सुद्धा मी 5 मिनटं पाकाला तसंच ठेवलं, म्हणजे तो छान थोडासा दाटसर होईल.
म्हणून. तर इथे पाक पण रेडी झालेला आहे आणि पाक रेडी झाल्या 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 गरम पाकामध्ये कधीच गुलाबजाम टाकू नये. पाकाचा गॅस बंद केल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं झाल्यावर मग गुलाबजाम ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. गरम गरम पाकामध्ये सुद्धा गुलाबजाम ॲड केले ना तर मग ते कधी कधी काय होतात, पचपचीत होतात किंवा मग सॉगी होतात. आणि 2 गुलाबजाम इथे मी असे ओव्हल शेपमध्ये बनवलेत, मला छान वाटले त्यामुळे. तर आता इथे ॲड केलेत. आता तुम्ही थोड्या वेळाने बघालच, हा एवढा पाक दिसतोय ना, याच्यामध्ये अर्धासुद्धा राहणार नाही, तो पूर्ण गुलाबजाम पिऊन घेतील त्या पाकाला आणि छान सॉफ्ट होतील. नंतर मी तुम्हाला दाखवते किती छान मुरतील ते. आणि ह्या आहेत प्रथमेशने काढलेल्या ड्रॉइंग. मी आधी सांगितलेलं होतं की प्रथम ड्रॉइंग खूप छान करतो. त्याच्यातलं एकाचं छान असं लॅमिनेशन करून आणलं आहे आणि हनुमानाचं चित्र काढलं आहे त्याने, खूप छान आहे. हे पण त्याने लॅमिनेशन करून आणलं आहे आणि ह्या सगळा साईडला हे केलेलं आहे, हे स्केच केलेलं आहे सगळा साईडला हा. आणि हे त्याचे ड्रॉइंग्स आहेत. हे बघ. हे कशाचं आहे रे?
Chainsaw man.
हां, काय
Chainsaw man. Chainsaw man तू बोल, ज्यांना समजेल.
चेनसॉ मॅन काय गेमचं आहे का?
गेम्स नाही आणि
अच्छा, हे असं आहे ते. आणि छान ड्रॉइंग करतो तो, पण आता कसं मी कमी केलं आहे कारण की 10वी आहे, त्याला म्हटलं जास्तीत जास्त अभ्यास कर. तरी थोडा वेळ देते मी त्याला ड्रॉइंग करायला, म्हणजे एक तासभर दुपारी आला ना की मग करतो, आणि संध्याकाळी तर कंपल्सरी अभ्यासच करतो तो जेवेपर्यंत. तर हे असे काढलेत त्याने ड्रॉइंग. आणि इथे पण आहेत.
खाली करायचं
कुठे?
ती नको दाखवू, ती घाण आहे, ती घाण.
चांगली आहे पण मस्त आली आहे, खूप छान आहे.
घाण. मग ही काय वाईट आहे, ही चांगली आहे तिच्यापेक्षा.
हां,
ही तिचीच कॉपी आहे, तर ही घाण आहे.
छान. तर अशा सगळ्या ड्रॉइंग्स आहेत ह्या त्याच्या. पप्पा आले.
पप्पा चालू.
इकडे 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 इथून तिकडे.
हे काय उलटी आली काय त्याला?
ते हे खोल.
आणि इथे गुलाबजाम 2 तासांनी दाखवते मी तुम्हाला. अगदी मार्केटमध्ये मिळतात ना तसेच झालेले आहेत, खरंच छान झालेले आहेत चितळेचे गुलाबजाम. त्यांचं जे टेक्स्चर आहे ना ते खरंच खूप सुंदर झालं आहे, म्हणजे एकदम आतून सॉफ्ट आणि बाहेरून पण जास्त असं सॉगी किंवा पचपचीत म्हणतो आपण तसं नाही झालं. जसे आपण मार्केटमध्ये कसं विकत गुलाबजाम आणतो त्या प्रकारे हे झालेले आहेत आणि छान आहेत, आवडलेत मला. म्हणजे जो जो गिट्सच्या आसपासच आहेत, गिट्सचे पण गुलाबजाम असेच होतात. तर छान झालेले आहेत हे गुलाबजाम आणि शुगर सिरप पण बऱ्यापैकी त्यांनी पिऊन घेतलेलं आहे आणि फुललेत. आणि जेवण वगैरे झालेलं आहे. जेवल्यानंतर जास्त करून मला गोड खायला आवडतं आणि त्याच्यामध्ये मुरलेत किती दाखवते मी तुम्हाला. खरंच छान झालेत गुलाबजाम, मस्त झालेत.
हे बघा, छान मुरलेत. हे बघा, ज्युसी पण किती झालेत, छान आहेत. म्हणजे चितळेचे गुलाबजाम मस्त आहेत. टेस्टला पाहूया कसे आहेत. अप्रतिम. जवळपास गिट्सची आणि चितळेच्या गुलाबजामची जी क्वालिटी आहे ती सेमच आहे, जवळपास तरी सेमच आहे. त्यामुळे कंपॅरिझन करू शकत नाही गिट्सचं किंवा चितळेचं. मस्त आहेत, छान वाटलं मला खाऊन, कारण की ना मला खूप कडू पडलं होतं तोंड, त्यामुळे हे जरासं नाही आहे पण ठीक आहे. तर आज आहे शनिवार आणि उद्या मला केस धुवायचीत. तर आठवड्यातनं 2 वेळा मी केस धुते, पण होतं आता झालं कसं, एक आठवडा अजिबात केस मी धुतलेली नाही आहेत आणि केस पण खूप घाण झाली. तर सर्दी आणि ताप होता, त्यामुळे मग मला अजिबात मध्ये धुवायलाच भेटलं नाही. म्हटलं नको रिस्क घ्यायला. आणि त्यात डोकं पण दुखत होतं सर्दी भरपूर झाल्यामुळे, त्याच्यामुळे मग मी अजिबातच केस धुतलीच नाही, पूर्ण आठवडा झाला तरी. तर आज आहे शनिवार आणि मी केसांसाठी काय रेमेडी करते ते दाखवते तुम्हाला. तर माझी केसं आहे ना पहिल्यापासून खूप छान आहे. मी घरच्या घरी केसांची काळजी घेते. बाहेरचे प्रोडक्ट केसांसाठी होता होईल तेवढे कमी वापरते, शक्यतो नाहीच वापरत. आणि माहीत नाही सध्या का एवढी केसं गळायला लागलेली आहेत. मे बी पावसामुळे पाणी खराब येत असावं त्यामुळे पण असू शकतं, किंवा खाण्यापिण्यामध्ये हार्मोन्समध्ये आपल्या बदल झालेले असतात त्यामुळे देखील असू शकतं. तर सध्या केसांची गळती खूप वाढलेली आहे, त्यामुळे मी केसांची काळजी परत सुरू केलेली आहे. तर आता इथे मी खोबरेल तेल घेतलेलं आहे, ते थोडंसं गॅसवर हलकं गरम करून घेणार, थोडासा धूर येईपर्यंत. आणि थोडंसं गरम झालं ना की याच्यामध्ये काय करणार, खाली काढल्यानंतर याच्यामध्ये रोजमेरी इसेन्शियल ऑइल जे आहे ते वापरणार. हा कुठलाच प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, त्यामुळे माझे जे काही अनुभव आहेत ते मी जेन्युअल अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. रोजमेरी तेलाचं जे इसेन्शियल ऑइल आहे ना त्याचा मला पहिल्यापासून खरंच खूप फरक पडलेला आहे आणि रोजमेरी हे केसांसाठी खरंच खूप चांगलं आहे. जो जो मी वर्ष झाले ही बॉटल वापरते आहे आणि आता पूर्ण संपत आली, मला पुन्हा मागवायची आहे. याचं जे म्हणजे म्हणतात ना ते तेलामुळे त्याचं जे प्रिंट आहे ते पण पूर्ण निघून गेलेलं आहे. तर हे वर्ष झालं मी वापरते आणि खरंच खूप छान फरक पडतो ह्याने. आता मध्ये मध्यंतरी ना थोडंसं बंद केलं होतं मी तेल वापरायचं, मला वाटतं त्यामुळेच माझी केसं कदाचित गळायला लागली असतील फार. तर आता ह्याचे मी 2 ते 3 ड्रॉप टाकते, संपत आले त्यामुळे पडत पण नाही आहे. तर 2 ते 3 ड्रॉप टाकले मी ह्याच्यामध्ये. 2 ते 3 चमचे मोठे पोहे खायचा जो चमचा असतो ते खोबरेल तेल असेल आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 ड्रॉप आपण हे रोजमेरी इसेन्शियल ऑइलचे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मी कॅस्ट्रो ऑइल जे आहे ना ते पण ॲड करते, पण कॅस्ट्रो ऑइल पण सध्या माझ्याकडे संपलेलं आहे, पुन्हा आणलं की मग नंतर ॲड करेन. आणि हे ना छान मिक्स करून मी काय करते, केसांच्या छान मुळाशी लावते. असं केस सध्या खरंच खूप विरळ झालेली आहेत, व्हिडिओमध्ये दिसतील तुम्हाला. केस माझी खरंच खूप दाट होती आणि छान होती.
तर मग मी काय करते, कोणत्याही डॉक्टरचा सल्ला घेत नाही, कोणाचाच सल्ला घेत नाही. ज्या काही रेमेडी मी पहिल्यापासून माझ्या केसांसाठी घरच्या घरी करत आलेली आहे, मी त्याच्यावरच विश्वास ठेवते. बाकी मी कोणत्याच प्रोडक्टवर, जे काही अन्य यूट्यूबर प्रोडक्ट सांगतात ना, मी त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवत नाही. ज्या गोष्टींनी मला फरक पडलेला आहे, ज्या गोष्टी मी करत आलेली आहे, त्याच्यावरच माझा स्वतःचा भरोसा आहे आणि ते मला बऱ्यापैकी फरक पडतात. तर आता हे केसांच्या मुळाशी मी छान लावून घेते. अगदी पचपचीत मी तेल लावते. आठवड्यातनं दोनदा तरी मी तेल लावते, पण सध्या आहे ना मी खरंच मध्ये खूप स्किप केलं होतं तेल लावणं. तर आता हे लावून घेते पचपचीत सगळ्या केसांना तेल, छानशी अशी वेणी घालते आणि ठेवून देते. नंतर बघितलं तुम्ही की मी मेथीसुद्धा भिजत घातली. मेथी जी आहे अख्खी कच्ची मेथी, ती एक ग्लास पाण्यामध्ये मी भिजत घातली आणि सकाळी मग बरोबर त्याच पाण्यामध्ये ती मेथी मी उकळणार आणि मग ती केसांना लावणार. ती उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. आणि सध्या किती hairfall होतोय इथे मी व्हिडिओमध्ये दाखवले. हे केस बघूनच माझा अर्धा जीव जळतोय, खूप म्हणजे खूप hairfall होतोय. तर तेल लावून वेणी घातली आहे. चला, आणि आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा व्हिडिओ अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.